सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. मी तुम्हाला गौतम बुद्धाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. गौतम बुद्धाच्या जीवनावर आधारित रिअल कथा. कपिलवस्तू नगरीत राजा शुद्धोधनाचा राजपुत्र सिद्धार्थ लहानपणापासूनच वेगळा होता. राजवाड्यात सुख संपत्तीची कमतरता नव्हती, पण त्याचं मन कायम विचारात गढलेलं असायचं. एके दिवशी राजवाड्याबाहेर फिरायला गेल्यावर त्याने चार दृश्य पाहिले. एक म्हातारा, एक आजारी माणूस, एक मृतदेह आणि एक संन्यासी. महर्षी हसीत राजवाड्यात आले. त्याने बालकाला पाहिलं आणि त्याच्या डोळ्यात अश्रू आले. राजा घाबरला. माझ्या मुलाचं काही वाईट भविष्य आहे का? हसीत म्हणाले, नाही राजन, हा मुलगा सामान्य सामान्य तर चक्रवर्ती सम्राट होईल किंवा संपूर्ण जगाला दुःखातून मुक्त करणारा महान संन्यासी बनेल. राजा शुद्धोधन हादरला. माझा मुलगा संन्यासी होणार नाही, असा निश्चय त्याने केला. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली? जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. जय भीम, नमो बुद्धाय.